नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या युट्यूब चॅनल मधून. आपण GTH मराठी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून योग्य आणि अचूक आणि सर्व माहिती मुदतीत देण्याचं काम आपण GTH मराठी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. यात आपण जास्त व्ह्यूज मिळावेत, जास्त व्हिडिओ आपल्या पाहिला जावा या उद्देशाने कुठलीही वायफळ बडबड न करता जी शेतकरी बांधवांसाठी उपयोगी माहिती असेल आणि जेणेकरून त्याचा काहीतरी शेतकरी बांधवांना लाभ होईल अशीच माहिती आपण देण्याचा या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. आणि हा जो GTH Marathi YouTube channel बनवण्याचा मूळ उद्देश सुद्धा आपला तोच आहे, कारण मी गेल्या दहा वर्षापासून ऑनलाईन क्षेत्रात काम करत असल्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी या येत असतात आणि त्या अडचणी येत असताना बऱ्याच शेतकरी बांधवांना काही माहिती मुदतीत न पोहोचल्यामुळे ते लाभार्थी असून सुद्धा त्या योजनेचा लाभ हा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणूनच जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना त्याचा लाभ व्हावा म्हणूनच हा युट्यूब चॅनल बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेलेली माहिती जर आपल्याला आवडली तर एक लाईक नक्कीच करा मित्रांनो. हे लाईक केल्याने मला कुठलेही अतिरिक्त पैसे वगैरे मिळणार नाहीत, पण मला तुमचा एक लाईक नक्कीच पुढील व्हिडिओ बनवण्याची एक प्रेरणा मिळवून देईल. आणि बरेच असे व्ह्युअर्स आहेत जे बाहेरचे असतील तर ते या व्हिडिओला लाईक किती आलेले आहेत याच्यावर डिपेंड असतात, मगच ते तो व्हिडिओ प्ले करत बघत असतात. म्हणून तुम्हाला एक विनंती आहे, माहिती जर आवडली असेल किंवा तुमच्या कामाची असेल तर एक लाईक नक्कीच करा. चला आपण या व्हिडिओच्या मूळ मुद्द्याकडे येऊया. जसं आपण बघितलं pmkisan आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकरी बांधवांना केंद्र शासनामार्फत तसेच राज्य शासनामार्फत सहा सहा हजार रुपयांची मदत ही केली जाते. त्यात आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता म्हणजेच जवळपास pmkisan योजनेचा हप्ता मिळून जवळपास दोन महिने होत आले तरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यात हा वर्ग करण्यात आलेला नाही. आणि त्याच अंतर्गत आपण जर बघितलं तर विसावा हप्ता ज्यावेळेस शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित केला जाणार होता त्याच मार्फत केंद्र शासनाने हे जाहीर केलेले होते की ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर आयडीचं रजिस्ट्रेशन असेल किंवा जे फार्मर आयडी साठी रजिस्ट्रेशन करतील अशाच शेतकरी बांधवांच्या खात्यात विसाव्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. त्यानंतर विसावा हप्ता हा वितरित केला गेला. त्यात परत नंतर एकविसाव्या हप्ताच्या वितरणाच्या वेळी सांगण्यात आले की ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर आयडी असेल अशा शेतकरी बांधवांना एकविसावा हप्ता हा वितरित केला जाईल. पण बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचं फार्मर आयडी साठी रजिस्ट्रेशन बाकी असताना सुद्धा आपल्याला एकविसावा हप्त्याचं वितरण हे केलं गेलेलं आहे. आणि विसावा आणि एकविसाव्या हप्त्यातील आपण जर बघितलं एकूण लाभार्थ्यांची संख्या, त्यात जवळपास विसाव्या हप्त्यासाठी त्र्याण्णव लाख लाभार्थ्यांना pmkisan सन्मान निधी योजनेचा लाभ हा मिळालेला होता. आणि त्यात त्यानंतर जवळपास एकविसाव्या हप्त्यासाठी नव्वद लाख शेतकरी बांधवांना त्याचा लाभ मिळालेला आहे. एकंदरीत आपण या दोघांची संख्या जर बघितली तर आपल्याला जवळपास लाखोच्या घरात लाभार्थी हे घटल्याचं प्रमाण हे दिसून येते. त्यात हे दोन पाच दहा हजार नसून तर जवळपास दोन लाखापेक्षा अधिक लाभार्थी या याच्यापासून हे अपात्र ठरवण्यात आलेले. तर हे अपात्र ठरवण्याचं मूळ कारण काय? यात बरेच असे मयत लाभार्थी असतील, त्यानंतर एकाच घरात म्हणजेच एकाच कुटुंबात पती पत्नी दोघांना त्याचा लाभ मिळत असेल, असे लाभार्थी यापासून हे वगळण्यात आलेले. आणि त्या पाठोपाठच ज्या वेळेस pmkisan योजनेचा बावीसावा हप्ता मिळेल त्यावेळेस जे शेतकरी बांधवांकडे फार्मर I D नसेल असे शेतकरी बांधव हे निश्चितच वगळले जातील. म्हणून अद्यापपर्यंत ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन करून ज्या शासन स्तरावरील वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ चालू ठेवण्यासाठी फार्मर I D registration करणं हे अनिवार्य आहे. नुसतं pmkisan, नमो शेतकरी सन्मान निधी एवढ्या पुरताच हा फार्मर I D नसून या शेतीच्या संदर्भात इथून पुढे ज्या पण योजना असतील त्यांच्यासाठी फार्मर I D हा अनिवार्य असेल. आणि ज्या वेळेस pmkisan योजनेचा लाभ हा शेतकरी बांधवांना दिला जातोय त्यानंतर तोच डाटा राज्य शासनामार्फत केंद्राकडून हा मागवला जातो. म्हणजेच pmkisan योजनेसाठी जे लाभार्थी पात्र ठरलेले आहेत त्याच पात्र शेतकरी बांधवांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा दिला जातो. म्हणून दोन्ही गोष्टींसाठी म्हणजे pmkisan आणि नमो शेतकरी योजनेसाठी आपल्याला फार्मर I D हा आवश्यकच आहे. म्हणून आम्ही वारंवार जवळपास बऱ्याच दिवसापासून हेच सांगतोय की लवकरात लवकर आपला फार्मर I D काढून शासनामार्फत मिळणाऱ्या योजनांचा लाभ आपण घेत राहावा. त्यानंतर बऱ्याच शेतकरी बांधवांकडून असंही विचारणा करण्यात येते की सर, आम्हाला pmkisan योजनेचा हप्ता तर मिळाला, पण आता जवळपास दोन महिने होत आले तरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळालेला नाही. तर आपण जर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा एकंदरीत आढावा घेतला तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा pmkisan सन्मान निधी पीएम किसानचा जो हप्ता आहे तो मिळाल्यानंतर अगदी आठ किंवा दहा किंवा पंधरा दिवसाच्या आतच आपल्याला आतापर्यंत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळालेला आहे. पण आता pmkisan योजनेचा हप्ता मिळून दोन महिने उलटत आले तरी सुद्धा आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळालेला नाही. तर अशा बाबतीत आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळेल अशी सुद्धा विचारणा शेतकरी बांधवांकडून ही करण्यात येते. तर सध्या जर बघितलं आपण राज्यात महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका त्या चालू आहेत आणि महानगरपालिकाच्या निवडणुका चालू असताना त्यात मतदार बंधू जे आहेत महानगरपालिकेसाठी ते शहरापुरते मर्यादित आहेत आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत किंवा ते मतदार बंधू आहेत ते ग्रामीण भागातील आहेत. म्हणजेच कोर्टाने निवडणूक आयोगाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याच हिशोबाने महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्या त्या पंधरा तारखेपर्यंत पंधरा तारखेला निवडणुकाचं मतदान होणार आहे आणि सोळाला त्याचा निकाल लागणार आहे. म्हणजेच त्या पाठोपाठ लगेचच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका जाहीर होण्याची ही शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत ह्या निवडणुका जर जाहीर झाल्या आणि त्यांचे जे लाभार्थी जर बघितले आपण ते ग्रामीण भागातील असल्यामुळेच आपल्याला त्या कालावधीतच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळू शकतो, अशीच माहिती बऱ्याच जाणकारांकडूनही सांगण्यात येते. म्हणजेच आपल्याला साधारण पंधरा ते पंचवीस तारखेच्या दरम्यान हा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळू शकतो. त्यात बऱ्याच जणांकडून असंही सांगण्यात येतं की सर आचारसंहिता चालू आहे तर मग आचारसंहितेच्या काळात हा हप्ता मिळेल का? हा पूर्वनियोजित म्हणजे निरंतर चालू असणारी ही योजना आहे, त्यात असल्यामुळे त्यात निवडणूक आयोग कुठलाही आक्षेप घेणार नाही अशी आशा आपण यातून करूया. आणि